नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रात्री आम्हाला घरी पोचायला 10 10:30 वाजले. मामाच्या इथं गेलो होतो ना, त्यामुळे उशीर झालं आणि आल्यानंतर ना झोपायला चांगले 12 12:30 वाजले आणि मला एडिटिंगला पण खूप उशीर झाला. आणि हे बघा, सकाळचे 8ला 10 कमी, म्हणजे 8च वाजलेले आहेत. तर आता आम्ही चाललोय बघा तुळजापूरला. तुळजापूरला अंबाबाईचं दर्शन तर घ्यायचंच आहे आणि माझ्या आत्यांना पण बघायला जायचं आहे. माझी एकुलती एक आत्या आहे. तर म्हटलं चला, हे पण आलेच. तर उन्हाळ्यात जेव्हा आले होते तेव्हा जायचं ठरलं होतं, पण भरपूर एकसारखं पाऊस येत होता ना, त्यामुळं राहिलंच. म्हटलं आता चला हितवर आलोय, कारण सोलापुरातून तुळजापूर खूप अगदी जवळ आहे, पाऊण तासात पोचतंय. त्यामुळं तुळजापूर दर्शन घ्यायचं आहे. म्हटलं चला जाऊया. तर आज अण्णा वहिनी कोणसुद्धा येत नाही, सगळे प्रवासानं दमलेत. तर पोरी तर सगळे झोपलेत झोपलेत, अण्णा पण दमले, अण्णा पण येत नाही म्हटले. पण आईला म्हटलं चल तू, तर आईला घेतले सोबत. आता सगळं आवरलंय, छान नाश्ता चहा सगळं सगळं झालंय. तर आता निघायचंच आहे. तर चला, आज विशेष म्हणजे ताई आणि अण्णांच्या लग्नाला 43 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज ताई अण्णाच्या लग्नाचा वाढदिवस आहे, हे एक बरं आहे. बघू आता दुपारी येताना केक वगैरे आणूया. आम्ही आलेगावला जायच्या अगोदर केक वगैरे कापून मग जाऊ. तर एक भारी वाटतंय, खूप दिवसातून असं अण्णा ताईच्या लग्नाच्या वाढदिवसाला मी इथं थांबले असं लग्नानंतरच्या. तर एकदम भारी. अण्णा गेले तर आवरून दुकानकडं, दुकानात आणि आई तिचं तिचं औषध पाणी सकाळचं तिचं चालू आहे. अण्णांना द्यायच्या शुभेच्छा. मी आंघोळ करायच्या अगोदरच अण्णा आंघोळ करून दुकानकडे गेले होते ना, त्यामुळं. आणि आत्याला बांधायला चपाती भाजी असं सगळं वहिनीने तयार करून ठेवलंय पिशवी. तर चला तुळजापूरला गेल्यावर आपलं तुळजापूर दर्शन पण घेऊ. 43 वर्ष पूर्ण झाले. <laughs> आणि आई आमची साडी बिडी घेतले कल्लोळात आंघोळ करण्यासाठी. हा, शुभेच्छा.
वर्षाला असंच येत जावा वाढदिवसाला. कशाच्या निमित्तानं झालं वाढदिवस झालं सगळं.
हा, कशाच्या निमित्तानं वाढदिवस होतोय.
चला.
ए हो, येते होत. युट्यूब वाले आत्या म्हणते ते काय बाई, सावकाश आपण लवकर या. आणि रात्री पाऊस पडलाय. चला येऊ द्या. हाय गाडीत हाय. हा नाही, हाय पाणी ताई. चला, रात्री पाऊस पडलाय बरंच. 5 वाजता. अण्णांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 43 वर्ष काढले ना.
43 पूर्ण होऊन 44 लागला.
44 लागलं. कालचं अण्णाचं एवढं हसून हसून पोट दुकान डोळ्यात पाणी आलं मला. अण्णांचं दुकान चालू आहे सकाळ सकाळी. सकाळ सकाळी जास्त दुधाचे गिऱ्हाईक वगैरे मस्त. गाडी पुसायचं चालू आहे.
किती कसं म्हणता तुम्ही?
बाबाच्या फुलाला भयंकर अशी फुलं उमललेत. घेतले गाडी काढले. भयंकर म्हणजे भयंकरच फुलं लागलेत वरती येतो. नको म्हटलं आता काढायला, राहू दे. पाऊस जोरात पडले हो. ह्याला हे बी आंब्या झाड फुटलं बघा. आंब्या झाड इथलं पण फुटलंय. चलो, नको म्हणते अण्णा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
लय मोठं हे ते.
सकाळ सकाळचं हे बघा आमच्या सोलापुरातलं वातावरण. आणि ह्याच बाजूला ना माझं कॉलेज आहे, 11वी 12वी. सकाळ सकाळी गर्दी नसते, बरं आहे बघा.
नाही, गर्दी नसते.
हा, तरी पण बरेच लोक बाहेर पडले ते.
हे कामाला जाणार आहे, शाळेला जाणार आहे.
हा.
किती फेरीवाले.
आणि आमच्या सोलापूर सिटीतले ना ही सगळ्यात मोठी बिल्डिंग तयार होते आमच्या जिल्ह्यातली. सोलापूरमधले मग जर बोललं तर ही बिल्डिंग तयार होते. असे बरेच इमारती आहेत, पण त्यातले त्यात ही सगळ्या एकदम भारी. बोटिंग पण असते इथं. कारंजा नवीन केले का ग ताई?
नवीन केलं.
ते आतमध्ये केलं ते परत.
आतमध्ये केले त्यांनी, बाहेर केलं नाही. <laughs> सिस्टीम बघा होय.
बारा.
हा, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बघा किती सुंदर आहे. अरे नवीनच झाले, नवीन म्हटलं तर पण 5-7 वर्ष झाले.
Exit the roundabout onto Maharashtra State Highway 150 Mumbai Highway.
Maharaj Maharaj आपले मस्त. तुळजापूर रोडला ना लागलोय, तर इथून Tuljapur चालू.
Turn right onto Mumbai Highway.
आणि चालत येणारे तर रूपा भवानी म्हणून बरं का. रूपा भवानीचं दर्शन घेतल्याशिवाय लोक तुळजापूरला जात नाही. ते तुळजापूरमध्ये ना बरोबर पाऊण तासामध्ये आम्ही पोहोचलोय. तर घाटशिळात आता चाललोय वरती. यस आकाराचा रस्ता आहे घाटशीळ वरून खूप छान दिसतोय. पाऊस झाला इकडं का लय?
लय झालं. अक्कलकोट बरोबरच येत आता.
अक्कलकोट तर काय लवकर.
रस्ता चांगला केला ना.
एसटीत ना लय भारी दिसतंय का, खालनं यस दिसतंय.
पण आहे संभाजी महाराजांचं पण आहे.
शिवाजी महाराज, शिवाजी महाराज येते
संभाजी महाराजांचं पण आहे.
इथे का?
ठीक आहे, समोर ते टाके, तो टाके.
कुठं? काय? हा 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 हा, होय की अहो, मस्त आहे की हो.
चांगलं आहे.
मराठी लोकांना येत नाही.
हा, तसं काय नाही.
स्टँड पासून जायचं आहे का आता?
हा हा, इकडं इकडं
स्टँड पासून जायचं का इकडनं?
पुरात पोहोचले. तर हे गेलेत गाडी पार करण्यासाठी.
नाही, एक
मग काय, आपल्या आपल्या हाताने सोडून देत असते.
नाही बस बस फोटो.
डोळे पिळे हात पाय कान पूर्ण तुझा.
तर हे ना कल्लोळमध्ये टाकायचं आहे. डोळे, कान, नाक आपलं काय दुखत असेल किंवा ह्याच्यामध्ये बांगड्या, हळद कुंकू, तांदूळ आहे. जसं की चट्टे वगैरे आले ना त्यासाठी. तर चला फार चाललोय आता आम्ही. कितवीला आहे का तू? दुसरीची मुलगी म्हणते, कशी म्हटली मला तू आता? ओटी घ्या भवानी करा. <laughs> किती ट्रेन आहे. तर चला आम्ही चाललोय आता मंदिराच्या दिशेनं. चलो पाय गच्च ठेव बाई तू.
येत नाही म्हणे चालू.
आई माझी साडी घेतली कल्लोळ मध्ये आंघोळ करायचंय म्हणून. गार हवा तर सुटल्या मरणाची. चलो. आणि पाऊस पडले भयंकर इकडं पण. पाय गच्च ठेवा. चपला ठेवले आम्ही गाडीमध्येच. अंबाबाईच्या बांगड्या.
तिकडे आले तरी त्यांचंच ऐकायचं, तिकडे आले तरी त्यांचं.
चलो बाबा, इथं गर्दी सध्या तर काय दिसत नाही का रे. इथं तर ना गाड्या भरपूर होत्या, पण आता बघू मंदिरात कसं होतंय. रस्त्यावरती पण काहीच गर्दी नाहीये. बरेच लोक पावसामुळे पण आले नाहीत आणि सुट्ट्यामध्ये पण भरपूर जण दर्शन घेऊन गेलेले असतात ना, त्यामुळे पण थोडीशी गर्दी नसेल तर आपल्यासाठी थोडंसं फायदाच आहे. ताई लय सावकाश. इथून थोडी गर्दी दिसते का नाही? थांबा ताईला येऊ द्या सावकाश. पाय गच्च ठेव. चला. सोनू फोन केलती, सोनू म्हणते मी अजून झोपले, तुम्ही तुळजापुरात पोचलाय.
आणि झोपली आहे.
हा निवांत चालय. पाणी पाऊस असल्यामुळे चिखल. हा
अरे तुझे चहा प्यायला बसवलं होतं.
गर्दी आहे ग. हा चल, तू पुढं चल. सकाळचे 9:30 वाजले, गर्दी आहे इथं, आहे बऱ्यापैकी आहे. उन्हाळ्याचं सेडनेट लावलेलं अजून आहे असं आहे. आणि पूर्वी कसं कल्लोळमध्ये आंघोळ करायची आणि आई आमच्या आत्या असल्यामुळे नेहमी आई आंघोळ करून जायची ना कल्लोळामध्ये. सगळं घेऊन आले, आई आंघोळ करते म्हणते. बघू आता काय होतं गर्दीच्या नुसार. गाणगापूरमध्ये पण कार नदीमध्ये आंघोळ केली होती, आई चांगली पोहली होती. तर आता बघू गर्दी आहे छान बऱ्यापैकी. चलो चलो, जबरदस्ती लय असते बाई, हे घ्या आणि ते घ्या. होय की.
पैसे कमावलं की
हम्म.
ते घ्या, हे घ्या, ते घ्या.
हा. आहा, तुळजा भवानी मंदिर. सावकाश पाय ठेवा. तुळजा भवानी मंदिर. चलो ताई, इकडनं चल के. चला. हा चला चला. तुळजा भवानी. चल चल, सावकाश धर हात. चला चल, तिकड धर. चलो.
मी अंदाज होत नाही बे.
हे ओलं झालं मोबाईल.
आमच्या गावात
मला जायचंय कल्लोळात हात पाय धुवायला. तर गोमुख पण आहे, तिथून पण येते, पण आम्हाला तिथं कुंडातच जायचंय. त्यामुळे आम्ही इथं लावले नंबर. आणि एवढे काय नंबर नाही येत, अगदी कमीच आहेत. त्यामुळे इथं पण आम्ही म्हणजे पटकन 5 मिनिटात आमचा नंबर येऊ शकतोय. हे बघा, तुम्हाला बोलत बोलत नंबर पण आला. काशीचं पाणी येतंय असं बोलतात. काशीचं पाणी असल्यामुळं आंघोळीला जास्त महत्व येते ना. आंघोळ वगैरे केली जाते. चट्टा नायटा डाग डोगर रोग राई जाते ह्या पाण्याने. आता तू का जाते का आतमध्ये? अगं बाई.
आंघोळ्या हातपाय धुतला ह्यांनी, निघतोय आता खाली मंदिराकडे. तर इथून जायचं आतमध्ये. तुळजा सिद्धिविनायक. आई अंबाबाई तुळजा भवानी. आणि आत्याच्या मुलाला न सांगता आलो होतो, त्याचा परिणाम सांगते. आत आल्या आला हा माझा आत्याचा मुलगा आहे, मेन पुजारी आहे, भोपे पुजारी. किती जरी चोरून आला तरी भेटलाच तो, इथं आल्या आला भेटला. चला असं दर्शन घेऊ आता आतमध्ये. योग योगा योग. <laughs> भरपूर गर्दी आतमध्ये, बरंच गर्दी. सरप्राईज आहे रे, सरप्राईज आहे, सरप्राईज. <laughs> चिंतामणी दगड लाईन बघ. मेवना असल्यामुळं दर्शन लवकर झालं आमचं. जो पूजा करतो ना तो माझा आत्याचा दुसरा मुलगा आहे, पूजा करणारा. अंबाबाईचा जो पूजा करतो तो माझा आत्याचा मुलगाच आहे.
फोटो काढतो ना.
हा काढूया फोटो.
गेल्या पायऱ्या चढायची, पायऱ्या चढायची ताकद. आईचं आमचं दमादमान चाललंय. तर खूप छान दर्शन झालं आणि निघालो आता आम्ही आत्याच्या घरी. चलो, प्रसाद घेतला. नाही नाही, ते रेवडे आणि हे बाद झालं.
हे किती? 70. ह्याचं किती? 20 रुपये.
परीला, स्वरा, अक्षय, श्रद्धाला पण ना बांगड्या घेते.
हा, अर्धा डझन घालते. लय महाग झाले तुम्ही, महाग झालंय आम्हाला परवडत नाही.
तर आता निघालोय आत्याच्या, आत्याकडंच म्हणायचं, आत्याच्या घरी. आणि अशा बांगड्या घातल्या. आई म्हणतो ती हिरव्या बांगड्या दुसऱ्या घाल, पण नकोच म्हटलं. आणि सई परीला वगैरे सगळ्यांना, अक्षूला, श्रद्धूला बांगड्या घेतलं. इथं का पेरू फेमस आहे का माहित बघा. पेरू फेमस आहे काय? पेरू इतके आहेत ना इथं, पेरू, शेंगा, बरंच काय काय. आणि गर्दी आता मात्र वाढायला लागले. कसं 70? आपल्या तेवढंच आहे ना?
80 रुपये, 100 रुपये.
अगो बाई, आपल्या तर महाग आहे काय. आणि आता मात्र गर्दी भयंकर वाढायला लागले. आणि आंघोळ केली ना, आणि आईनं साडी घेतली होती, हे मला माहीतच नव्हतं. आईची माया, आंघोळ करायचं हे पण मला माहिती नव्हतं. मी फक्त हातपाय शेंगा तुळजापुरात ना <laughs> शेंगा घ्यायचं म्हणते हा.
शिकण्यासारखे आहेत अहो.
नाही आईनं तेच बोलले मी, चला गंगापूरला, अक्कलकोटला.
नाही नाही, खरंच शिकण्यासारखे आहेत. आणि तुम्ही तुमच्या सुनाबरोबर वाटत सुद्धा नाही ते सासू सुना काका.
मग काल आज सगळेच येणार होतो, परत आबाळ पण यायला लागलं आणि पोरी कंटाळल्या काल.
आम्ही पण वाटत नाही.
आम्ही काल खूप प्रवास.
नाही, मला खूप आवडली कविता खरंच. मोठ्या मुलांना सुद्धा सुचेल.
हा
म्हणून मला दोन्ही मुलीच आहेत हो. मला मुली नाही आहेत.
हो का?
मुलगा नाही काय?
या एकदा सांगोला
मुलगी नाही होय?
मुलगी नाहीये मला.
याला दोन मुली, मुलगा नाही.
नसावं मुलं असावं, मुली हवावं.
असं
आमच्या पण सुनाला तीन मुली.
खूप नशीबवान आहेत ज्यांना मुली आहेत त्यांनी नशीबवान आहेत बघा. मी तर एवढं सांगते तुम्हाला.
नाही हाय तर तसं हाय तर दोघे म्हणाले, आई बाबा तुमचं तुम्ही दर्शन करून तुमचं तुम्ही या, आम्ही राहतो आजी जवळ दोन्ही.
मी सहज बघितलं, म्हणलं मी ह्यांना भाऊ ना म्हणून मी हाक मारलं. म्हणलं विचारावं.
छान वाटलं आम्हाला पण भेटून.
छान.
आत्याच्या निघालो घरी, तर सगळीकडे बघताच बघता इथं.
मंदिरापासून फक्त 5 ते 6 मिनिटावर घर आहे म्हणजे आत्याचं. तर व्हाईटवालं घर आहे आत्याचं. चला चला, खायचं साहित्य घ्या, उतरा, थांब. चल चला, तर आतमध्ये जाऊ. माझ्या आत्याला मी यायचं माहीत नव्हतं. आत्याला सरप्राईज आहे. इथं तर हॉलमध्ये दिसत नाहीत.
ते नाही.
आहे आत्याच्या रूममध्ये आत्या. चलो, आत्याला सरप्राईज देऊया. आत्या, आत्या, काय ग बाई, आजारी आहे त्या आत्या आमच्या.
कसं कोणीकडे
हरकायचं काय आता भाचीला बघून रस्त्यावरनं.
कोणीकडे आले काय? कशाच वर चालाले ना कशाच?
ते बाबा, आमच्या आत्या आजारी असते.
ते दरवाजा उघडा आहे ना वाशन.
दुखतंय.
दुखतंय बाय, दुखतंय.
आ? आमच्या आत्या ना आठवड्याला यायची माहेर आहे. हा.
या इकडे या ना त्यांना.
या जावाई पाचची.
कशाच पाया पडत आहे आणि कशाच जाग्यावर नाही.
येतो त्या गुडघ्यान घायला आले त्या. जरा पण चालायला येत नाही आत्या.
आज रात्री राग गोळी खाल्ली नाही गुडघ्याची.
हा.
आज उठायलाच ना, झोपून आज दिवस.
खायचं गोळ्या.
बस आहे बस.
दादा कुठे आहे ते? दादा
वर आहे ते दादा बोलले वर ना कौलाकडे लोकला बोलाल ते.
बोलले का? हा हा. काल
नको राखू नको.
कसल्या परिस्थितीत पेरून आहे
गाणगापूर हे करून आलो.
गाडी
माग माग उरायला लागेल.
हा.
बघू, फोन करतो त्याला, किती वाजता येतो काय माहित.
गाडीची त्यांची बी गाडी आहे, आमची बी गाडी आहे.
बघा देवपूजा तर म्हणजे आत्याचे मिस्टरच करतात नळाला. मी आणि दादाने मिळून चहा ठेवलंय, <laughs> कारण की माझी मेवण्याची जी बायको आहे ना, ती पण जबरदस्त आजारी आहे.
कधी कधी मी पण ठेवते. विचारा दादाला.
तिचं पण गुडघ्याचं ऑपरेशन झालंय, बेड रेस्ट आहे. आत्या पण गुडघ्याने आजारी आहे.
रोजच बघतो आम्ही.
बघता तुम्ही?
हा?
Thank you.
हे तुमचा आहे का व्हिडिओ?
हा, माझं युट्यूब चॅनल आहे. तर ह्या पण बघत्यात म्हणे. मला खूप छान, खूप छान वाटलं.
बघते. माझा मोबाईल आमच्या घरच्यांनी नेले.
होय का?
हे कवर घ्यायचे ना त्यांचं.
कसं असतात व्हिडिओ?
छान असते.
छान असतात ना? तर ह्या ताई पण अश्विनी.
तुमचं नाव काय तर आहे ना? हा.
तर ह्या ताई पण बघतात, खूप छान वाटलं. <laughs> तर आम्ही मुळात दर्शन पण झालं, म्हटलं चला ताईंना पण भेटावं, आत्यांना पण भेटावं, दादांना पण.
बघते ना.
दादा हे पण स्वतः पण भरपूर आजारी येतं, तर हे पण ॲडमिट होते. म्हटलं सगळे पेशंटच पेशंट झालेत घरी, त्यामुळे सगळेच बेड रेस्ट आहेत. तर हे ताई आलेत ना मदत करायला. तर इथं चहा ठेवले, चहा घेऊन थोडा.
उशीर झाले मला, 12ला जाते मी रोज.
12 वाजता जाते का?
हा, इथं कार्यालयामध्ये कामाला असतो आम्ही.
होय का? लग्न आहे वाटतं कार्यालयात आज.
हा, उद्या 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 का परवा 8 तारखेला, 8 तारखेला.
उद्या लग्न आहे का?
8 तारखेला आहे.
होय का? होय.
हा साखरपुडा आहे.
हा.
उद्या हळदी.
हो, जवळच मंगल कार्यालय ना, घराच्या पुढंच मंगल कार्यालय.
उद्या देवकार्य.
चहा घेऊन शुभांगी ताईला भेटायचं. त्यांना पण अगदी बेड रेस्ट, गुडघ्याचं ऑपरेशन म्हटलं की खूप डेंजर. 6 महिने तर पाऊल जमिनीवर ठेवायचं नसते. तर चला चहा घेऊन मग बसतो गप्पा मारत. ना फोटो सेशन चालू आहे. शुभांगी ताईला भेटलं तर थांबा की मी जरा पोस्टर देते.
कसं आहे ते?
आत्या दादा बरोबर फोटो काढायचं चालू आहे.
होय. लय बोलायचं तुम्हाला.
आणि काय बोलत होत?
<laughs> आता निवांत बोला, आता निवांत बोला.
सोलापूरला मुक्काम आल्यावर बोला म्हणतो.
हा या आत्या, कास करा.
येऊ दे.
चला.
आराम आराम करा.
आरामच नाही. काय कुठं जात नाही.
जेवण ते करा सगळं.
एवढ्याच बघा खाली उतरायला येत नाही पायऱ्या.
येत नाही.
जात नाही ना, गेल्यावर तो जाते.
आम्ही आलोय म्हणून माझी आत्या इतकं हरकून गेली होती ना, खूप हरकून गेली होती. आणखीन बरंच आत्याला काही काय बोलायचं होतं, खूप जेवून जा असं रिक्वेस्ट चालू होतं, पण तसं बरोबर दिसत नाही. घरामध्ये धुणं भांडी स्वयंपाक ह्यांची सेवा सगळ्या बाबतीत ना बायका लावलेल्या आहेत ना, उगीच त्रास. आणि दुसरी गोष्ट, आत्या इतक्या रडल्या ना, खूप अशा रडल्या त्यांच्या माहेरची आठवणी आणि इतक्या लवकर का चालल्या. तर हे बोलताना सुद्धा मला आत्याकडे बघून ना अक्षरशः मला वायसवर देताना रडू येत आहे. तर असं आत्याचं माझं घर आहे.